गोल्डन टेम्पलचं खरं सौंदर्य हे दिवसा पण आपण बघितलं आणि हे रात्रीचं सौंदर्य हे जे काय भव्य आणि एकदम प्रखर असे दृश्य बघताना आणि तुम्हाला दाखवताना खूप मजा येत आहे. नमस्कार मंडळी, माझ्या मागे जी आपण तयारी बघत आहात ती पण एका नवीन ट्रिपची तयारी आमची ऑलरेडी झाली होती. म्हणजे ही ऑलरेडी ह्याचा प्लॅनिंग बिझनेस ट्रिप बरोबरच झाला होता आणि तो प्रॉपरली आता एक्झिक्यूट करून आम्ही थेट जाणार आहोत punjab टूरला. तर ह्या punjab टूरमध्ये माझ्यासोबत ह्या वेळेला माझी फॅमिली असणार आहे. तर हा माझा फॅमिली टूर आहे. फॅमिलीबरोबर आम्ही ही punjab टूर खूप मजेत करणार आहोत. तर या punjab टूरमध्ये सर्वप्रथम आम्ही amritsar, त्यानंतर चंदीगड, कसौली आणि शेवटी आपली राजधानी दिल्लीमध्ये येणार आहोत आणि तिथून परतीचा प्रवास आमचा मुंबईचा होणार आहे. तर संपूर्ण मुद्देसूद हा ट्रिपचा प्लॅनिंग आणि त्या ट्रिपचा एक्झिक्युशन ऑलरेडी झालेला आहे. वेळ आहे ती तुम्हाला दाखवण्याची, ती तुम्ही बघालच. तर keep watching Ttravelkar Sachin and always Om Sairam. चला आयुष, आपण कुठे जाणार आहोत आता?
punjab.
punjab ला कुठे? तर आयुषसाठी पण हे सरप्राईज आहे आणि आपल्यासाठी काही सरप्राईज ठेवलेलं नाही आहे. आता आपण थेट मुंबई सेंट्रलला चाललो आहोत. मुंबई सेंट्रलवरनं आपली गाडी आहे जी पश्चिम एक्सप्रेस, तिने थेट आपण जाणार आहोत amritsar ला. तर चला, तर फायनली आमची ट्रेन पश्चिम एक्सप्रेसने आम्ही प्रवास करणार आहोत. तर ह्या इथे बॉम्बे सेंट्रलला आमची ट्रेन लागलेली आहे आणि आता जवळजवळ एक दोन मिनिटात आम्ही इथून निघू. चला तर फायनली आमची ट्रेन मुंबई सेंट्रलवरनं निघाली आहे आणि ही आमची सगळी फॅमिली आपण बघत आहात. बच्चा लोक हाय करो, हाय करो.
हाय.
तर असे सगळा मजेचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे आणि आम्ही इथून थेट जाणार आहोत amritsar ला. तर हे सगळे आणि हे सगळे आमचे नवीन पाहुणे इथेच आम्हाला भेटलेले आहेत.
तर ह्या सगळ्यांसोबत मजा येणार आहे. हा ट्रेनचा प्रवास असाच तुमच्या माहितीसाठी सांगतो की हा प्रवास जवळजवळ बत्तीस तास चालू राहणार आहे आणि इथून आम्ही उद्या संध्याकाळी सात वाजता amritsarला पोहोचणार आहोत. तर मजा करू. आणि नमस्कार मंडळी, तर फायनली आमची सगळी फॅमिली आपण इथे बघत आहात. बत्तीस तासाचा प्रवास करून आम्ही amritsarला पोहोचलो आहोत आणि इथून पुढे आमच्या प्रवासाचा जर्नी असाच चालू राहील. भरपूर थकलो आहोत बत्तीस तासाचा जर्नी केल्यानंतर चेहऱ्यावर आपण सगळ्यांच्या बघतच आहात. तर ही ट्रॅव्हलिंग मुवमेंट अशीच चालू राहणार आहे. तर हॉटेलला चेक इन करू आणि पुढच्या कार्यक्रमाला जाऊ.
You don't see the things I see. I'll tell you things you won't believe.
तर हॉटेलमध्ये चेक इन केल्यानंतर आमची सर्व फॅमिली तुम्हाला आम्ही सगळे निघालो जेवायला, कारण की आम्हाला इथे पोचायला बराच लेट झाला. पण सगळ्यांना भूक लागलेली आहे. तर आम्ही आता golden temple जवळच ब्रदर ढाबा म्हणून एक मस्त ढाबा आहे, तिथे आम्ही जेवायला चाललो आहोत. तर फायनली बत्तीस तासाचा प्रवास केल्यानंतर हे सुंदर गोंडस चेहरे आपण बघत आहात. हा आहे आमचा थोडा फॅमिली व्यतिरिक्त हा असा काही आहे हॉटेलचा लुक. खाण्याची भरपूर चंगळ आहे amritsarमध्ये. पंजाबी क्राऊड आपण बघितलं असेल तर एकदम नॉर्मल ढाबा आहे. याचा मी डिटेल्स माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला जरूर देणार आहे. आम्हाला कोणीतरी सजेस्ट केलं आहे हा ढाबा. तर amritsarमध्ये येऊन पंजाबी ढाबामध्ये आपण आलेलो आहोत. आताच्या माहीत
punjab
punjab ढाबा भाई भाई दिखा बघा.
punjab ढाबा पूरे महाराष्ट्र में हमारा मशहूर है ये ढाबा।
हाँ
हमारा सिर्फ बम्बई से है। अच्छा खाना मिलेगा, वेल।
अच्छा, तो मेरे को बताओ आपके ढाबे में क्या फेमस क्या है?
बहुत अच्छा फेमस है। फिश टिक्का खा लो यहाँ का, चिकन मलाई टिक्का, चिकन तंदूरी चिकन, यहाँ का बेस्ट है चिकन हंगामा, चिकन डारा, चिकन टकाटक, वेज में पनीर है, मशरूम है, गुड टेस्ट है यहाँ का।
Very good. तर हे आपण बघितला रिव्ह्यू. तर ह्या रिव्ह्यूमध्ये सगळ्या गोष्टी फेमसच आहेत. ॲक्च्युली जो तो सांगणार तर आपल्याबद्दल चांगलंच सांगणार, पण त्यामध्ये आपली आवड काय आहे ते आपल्याला आपण बघितलं पाहिजे. तर जेवू, उद्याचा प्रोग्राम उद्या मी नक्की सांगेन तुम्हाला. तर आता पुरतं एवढंच ठेवतो आणि आपण याला पुढे कंटिन्यू करू. माझ्यासमोर ही लाइटिंग बघत आहात. ॲक्च्युली एंट्री रिस्ट्रिक्टेड झाली आहे, कारण की आम्हाला इथे यायला भरपूरच उशीर झाला आहे. पण ओव्हरऑल ही लाइटिंगची रोषणाई, ही संपूर्ण रोषणाई बघताना खूप मजा वाटते, एकदम फ्रेश झाल्यासारखं वाटते. आणि आता इथून पुढे आपल्याला एंट्री जी आहे ती रिस्ट्रिक्टेड केली आहे त्या लोकांनी. तर आज पुरतं एवढं ठेवू. उद्या दिवसभरात जर बाकी ज्या प्रेक्षणीय स्थळं बघितल्यानंतर जर वेळ मिळाला तर आपण इथे नक्की येऊ. पण रात्रीची थोडा हा झगमगाट बघण्याचा जो आमच्या सगळ्यांचा दृष्टिकोन होता, कारण की जेवण एवढं हेवी झालं आहे आणि ते जेवल्यानंतर जेवण जीर्ण पण फार गरजेचं आहे. तर आज पुरतं आपण इथे एवढंच ठेवू आणि उद्या आपण आपल्या अमृतसरच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. amritsar बोलल्यावर आपल्याला माहितीच असणार की आपण इथे काय काय बघणार आहोत. तर त्याची संपूर्ण आयटेनरी मी उद्या आपल्यासमोर मुद्देसूद मांडणार आहे. So till here, thank you for watching me आणि डायरेक्ट उद्या भेटू. ओम साईराम. नमस्कार मंडळी, सकाळच्या पंजाबी शुभेच्छा. तर आपण आता चाललो आहोत गोल्डन टेम्पलमध्ये. तर ॲक्च्युली ह्या गोल्डन टेम्पलमध्ये बाकीचे जे रिक्षा वगैरे गाड्या वगैरे आहेत त्यांना एंट्री रिस्ट्रिक्टेड आहे आणि इथून सगळे भाविक ह्या ॲक्च्युली स्वच्छ रस्त्यावर ना साफसफाई एकदम जोरात चालू आहे इथे आणि खरोखर युनिक असं स्ट्रक्चर्स, म्हणजे जवळजवळ खूप सुंदर अशी पायवाट आणि तिथून मंदिराचे जे स्कल्पचर्स वगैरे ह्या लोकांनी जे उभे केलेले आहेत ते खरोखर खूपच नाविन्यपूर्ण आणि खूपच सुंदर आहेत. तर माझ्या मागे आपण बघत आहात हा सगळा अमृतसरमधील परिसर. तर आपण थेट येऊन पोचलो आहोत. माझ्यासमोर बघत आहोत आपण भव्य अशी गोल्डन टेम्पलची ही तरा आणि ह्या इथे आपल्याला समोर चप्पल बूट इथे सगळं काढायला लागते आणि मग इथून आपल्याला एंट्री करावी लागते. तर संपूर्ण भाविक भक्त या भक्तिमय वातावरणात या सुवर्ण मंदिरात आले आहेत. तर आपण पण जाऊ.
या इथे सर्वप्रथम आपल्याला <laughs> हात धुवायचे आहेत आणि इथून एंट्री घ्यायची आपल्याला. इथे आपण बघत आहात सगळेजण आपापले पाय धुवून मंदिरात प्रवेश करत आहेत. तर असा हा स्वच्छंद मंदिराचा प्रवास आपण इथे बघत आहोत थेट amritsar मधून golden temple. तर ह्या इथून पाय धुतल्यानंतर थेट आपल्याला मंदिरात प्रवेश मिळतो. माझ्या समोरच आपण बघत आहात गोल्डन टेम्पलचा एक सुवर्ण देखावा आपल्याला समोर दिसत आहे. खरोखर मनमोहक असे मंदिर बघितल्यावर खरोखर खूप मन प्रसन्न झाले आहे आणि आपल्याला दाखवताना सुद्धा मला खूप बरे वाटत आहे. तर इथून पुढे कॅमेराला रिस्ट्रिक्शन आहे, तर लाईनीमध्ये उभं राहायचं आहे, महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे आणि आपल्या पुढच्या एक्साइटमेंटकडे जायचं आहे. तर फटाफट दर्शन घेऊ आणि आणि थेट jallianwalabaug इथे आपण जाऊ. ओम साईराम. वाहेगुरुजी खालसा, वाहेगुरुजी फतेह. सत श्री अकाल. तर दर्शन करून झाल्यानंतर थेट मंदिर परिसरात बन्सलशाही रसोई हे काही असं सुंदर असं रेस्टॉरंट आहे नावाजलेलं, तिथे थोडासा नाश्ता करणार आहोत आणि पुढच्या एक्साइटमेंटकडे निघणार आहोत. तर चला.
तर हॉटेलचा एंट्रन्स आपण सगळ्यांनी बघितला. हॉटेलचे काही प्लेट्स आहेत आपण इथे बघत आहात, शाही प्लेट. तर punjab मध्ये लस्सी नाही प्यायले तर तुम्ही काय केलं? तर असे जवळजवळ तुम्ही बघत आहात माझ्यासमोर वेगवेगळ्या व्हेरिएशन्समध्ये लस्सीचे ग्लासेस लावलेले आहेत. आणि या इथे सर्वात पहिला नंबर लागला आहे छोले भटुऱ्यांचा. तर असे काही आहेत छोले भटुरे. तर ह्या इथे फायनली punjab मध्ये आलात आणि तुम्ही लस्सी नाही पियाली तर काय पियाले? तर या इथे खाण्याची एकदम चंगळ उडालेली आहे. सगळ्यांनी मस्तपैकी आलू पराठे, वेगवेगळे परोठे, कुलचा, जे काही पंजाबी डिशेस आहेत सगळे तुटून पडले आहेत. तर हे सगळं फूड एन्जॉय करताना खूप मजा येते. I hope आपण पण इथे येऊन नक्की या गोष्टी ट्राय करा. या पंजाबी मेन्यूज आहेत, जे पंजाबी फूड्स आहेत, punjab मध्ये येऊन खाण्याची मजा आहे ती I hope मला अजूनपर्यंत कुठे मिळाली नाही, बट नक्की ट्राय करा. हा इथे आपण आता थेट जालियनवाला बागमध्ये एंट्री करत आहोत. तर ही थेट अशी काही एंट्री आहे जालियनवाला बागची, जे स्वतंत्र सैनिक आपले जे इथे अडकले होते आणि त्यांना आपले प्राण गमवावे लागले. या amritsar मध्ये थेट जालियनवाला बागमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. तर सुंदर असे एंट्रन्स आपल्याला इथे बघायला मिळत आहे. तर हे अशा प्रकारचं काही दृश्य जालियनवाला बागेमधलं. खरोखर सुंदर अशी बाग आता त्या लोकांनी इथे नवनिर्माणित बाग इथे बनवली, आपण ती बघत आहोत. तर माझ्यासमोर आपण या जालियनवाला बागेतली आपण जी विहीर बघत आहात, ह्या खरोखर ॲक्च्युली या विहिरीचा एक काळा इतिहास आहे आणि या ऐतिहासिक अशा विहिरीत बऱ्याच लोकांना आपले प्राण गमवावे लागले. तर ही ॲक्च्युली गोष्ट ऐकताना खरोखर अंगावर काटा येतो, कारण की आपले स्वतंत्र सैनिक ज्यांना खरोखर भयावह अशा अवस्थेत ज्या लोक आपले प्राण वाचवण्यासाठी धावत होते, पण शेवटी का त्यांना ते प्राण वाचवता आले नाही आणि त्यांनी या विहिरीमध्ये उडी मारून आपला जीव दिला. अशी ही विहीर आपण इथे बघितली आणि जिथे सगळ्या नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले अशी ही भिंत, तिथे अजूनही त्या गोळ्यांचे ठसे आपल्याला बघायला मिळत आहेत आणि ते ठसे आपण इथे थेट बघू शकता. भारताचा काळा इतिहास आणि त्या काळ्या इतिहासाची ही एक भयानक अशी घटना amritsarमध्ये जालियनवाला बागमध्ये आल्यावर कळली. या इथे टोटल जवळजवळ भरपूर लोकांना आपले प्राण गमवावे लागले आणि ते खरोखर म्हणजे व्यक्त करू शकत नाही ती भावना की लोकांनी कसे त्रास इथे काढले असतील. हा इतिहास आपल्याला डोळ्यासमोर ठेवून आपल्या स्वातंत्र्यासाठी आपल्याला झगडत राहणं हीच एक शिकवण याच्यातून मिळते आणि ही सगळं ब हे सगळं बघितल्यावर आपल्या देशाबद्दलची जी प्रेमभावना आहे ती अजून घट्ट होईल अशी मी आशा करतो आणि आपल्या सगळ्यांना पुढच्या एक एक्साइटमेंट स्पॉटवर घेऊन जाण्याचा तयारी करतो. तर चला निघूया. ह्या इथे आम्ही आलो आहोत आपल्या अटारी बॉर्डरवर. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल india पाकिस्तान बॉर्डर, इंडियाची अटारी आणि पाकिस्तानची वाघा. तर ह्या इथे चेकिंग प्रोसेस थ्रू आपण गुजरून जाणार आहेत बॉर्डर. चेकिंग प्रोसेस करून आम्ही थेट आतमध्ये आलो आहोत. आता पुढची जी रौनक आहे ती आपल्याला बघायला मिळणार आहे. मी ॲक्च्युली प्रथमच इकडे आलेलो आहे, तर माझ्यासाठी हा अनुभव नवीन असणार आहे. तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. मे बी माझ्यासारखे भरपूर असतील, तर त्यांनी ह्या संपूर्ण देखाव्याचा आनंद घ्या. चला एन्जॉय करूया.
तर या इथे आपण बघत आहात, संपूर्ण क्राऊड आपल्यासमोर बसलेला आहे. ऑसम आहे हा व्ह्यू खरोखर. माझ्यासमोर थेट बघत आहात आपण पाकिस्तानची बॉर्डर आणि india च्या बॉर्डरवर होणारा हा संग्राम बघण्यासाठी आपण इच्छुक आहोत. तर हा संपूर्ण जो क्राऊड आहे, जवळजवळ हजारो लोक इथे आलेले आहेत. तर हा सोहळा बघायला मी पण इच्छुक आहे.
भरपूर जोश आला एवढं सगळं बघितल्यानंतर. सांगू शकत नाही तुम्हाला शब्दांमध्ये, ह्या गोष्टी सांगताना फार कठीण जातील. मी नक्की तुम्हाला इन्सिस्ट करेन, तुम्हाला रिक्वेस्ट करेन की देशाचे जवान हे आपले संरक्षक, ह्यांच्या ज्या इथे आपल्या संरक्षणाला घेऊन जो काही देखावा, जो काही रोमांचक देखावा इथे दाखवला जातो तो प्रत्येक भारतीयांनी बघणं गरजेचं आहे. आणि आज तो देखावा बघून मी खरोखर भारावून गेलो आहे. तर मी तुम्हाला खरोखर रिक्वेस्ट करेन की आपण सर्वांनी इथे येण्याचा प्रयत्न करा. जवळजवळ साडेचार वाजल्यापासून, म्हणजे परफेक्ट टायमिंग सांगायचं झाला तर चार वाजता इथे येणं जाम गरजेचं आहे. तुम्हाला हवी तशी जागा बसायला मिळते आणि जवळजवळ पंधरा वीस मिनिटात सगळ्या स्टेडियम खचाखच भरून जाते. आणि बरोबर नाच गाणा धांगड धिंगा, जो पण देशभक्ती गीतांचा जो त्यांनी वर्षाव चालू केला आणि जो आपण बघितलाच तो खरोखर प्रशंसनीय होता, म्हणजे खरोखर खूप छान होता. तर ही सगळी मजा आपल्याला इथे घ्यायला भेटणार चार वाजता एंटर केल्यानंतर. आणि बरोबर सव्वा पाचला पुढील कार्यक्रमाचा सुरुवात होते आणि जवळजवळ एक अर्ध्या तासानंतर ते सगळं संपलं. आणि आता सगळे अर्ध्या तासाचा जो कार्यक्रम संपून सगळे आपापल्या घरी जायला निघाले आहेत. तर आपण पण निघू आणि पुढील आपल्या एक्साइटमेंटकडे आपण प्रस्थान करू. Till then keep watching Travelkar Sachin.
golden टेम्पलचं खरं सौंदर्य हे दिवसा पण आपण बघितलं आणि हे रात्रीचं सौंदर्य हे जे काय भव्य आणि एकदम प्रखर असे दृश्य बघताना आणि तुम्हाला दाखवताना खूप मजा येत आहे. खरं खूप बरं वाटतं हे सगळं बघायला. एवढा सगळा प्रवास करून हे सगळं जेव्हा पदरात पडते त्याची ख्याती आणि त्याचा खरोखर एक आनंदच वेगळा असतो.